जे का ते आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. कोलकात्यामध्ये घडलेल्या घटनेनंतर आणि बदलापूरमध्ये घडलेल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र असू दे, भारत देशामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे. प्रत्येक ठिकाणी महिला रस्त्यावरती उतरून या समाजकार्यामध्ये करणाऱ्या कुठल्या प्रत्येक व्यक्ती आज रस्त्यावरती उतरून आंदोलनं करत आहेत. पण ह्या आंदोलनाचा कुठेतरी फायदा गुन्हेगाराला होतोय की ज्या पीडिताला होतोय, अजूनपर्यंत ह्याच्यावरती अद्याप नाही. कारण महाराष्ट्राने सुरुवात केलेल्यानंतर लेक लाडकी योजना हा उपक्रम वापरते, पण लाडकी लेकीला वाचवण्यासाठी कुठलीच पावलं उचलत नाही. कुठेतरी हा कायदा अंमलात आणावा. पण ह्या संपूर्ण विषयाबद्दल मिरा भाईंदर शहरामध्ये मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे यांच्या नेतृत्वाखाली मीरा भाईंदरमधल्या महिला प्रतिनिधी ह्या आक्रमक झालेल्या आहेत. मिरा भाईंदर शहरातील प्रत्येक इस्पितलय असू दे, रुग्णालय असू दे, शाळा असू दे, प्रत्येक शाळेला भेट देऊन ते त्यांचं एक पत्र देतात की पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, कारण आतापर्यंत घडलेले गुन्हे हे चार भिंतीच्या आतमध्ये घडलेले आहेत आणि जे त्यांच्याबरोबर वावरत होते त्यांच्याकडनं हे गुन्हे घडले आहेत. नक्की या संपूर्ण विषयाबद्दल ह्या महिलांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेऊ. वैद्यकीय विभागातर्फे आज तुम्ही मीरा भाईंदरमध्ये सगळ्या इस्पितल आणि रुग्णालयाला भेट दिली, काय नक्की संपूर्ण विषय आम्हाला जरा सांगा.
हो, एक्झॅक्टली. कारण आता लास्ट टाइमच तुम्ही आलेलात, तुम्ही पाहिलात की आम्ही सगळे डॉक्टर्स आलेलो, आम्ही कॅन्डल्स घेऊन बरेच थांबलो. तुम्ही विचारलात सुद्धा की बाबा काय मिळतोय की नाही तुम्हाला रिस्पॉन्स. सो आता बरीच वर्ष झाली कॅन्डल्स घेऊन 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 आता आम्ही दमलोय. आणि ह्याच्याने आणि कॅन्डल मार्चने जास्तीत जास्त काहीच होत नाही. कितीही विचार केला की बाबा आपण कॅन्डल मार्च काढूया, काहीतरी होईल, काहीतरी रिस्पॉन्स होईल, काही होत नाहीये. फक्त कॅन्डल्सची विक्री वाढते, दुसरं काहीही त्याच्याने होत नाहीये किंवा फरक पडत नाहीये. सो आता मनसे थ्रू आम्ही काय केलं आहे की प्रत्येक हॉस्पिटल्सला भेट देऊन आम्ही त्या हॉस्पिटल्समध्ये चा जो स्टाफ आहे तो रजिस्टर्ड स्टाफ आहे की नाही आहे, तिथे आता जे काही आपले मावश्या असतात, आया असतात, ते काही ब्युरोजमधून हायर केलेले असतात, तर मग ती ब्युरो रजिस्टर्ड आहे की नाही आहे, किंवा जे काही आपला स्टाफ आहे त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं आहे की नाही आहे, त्या हॉस्पिटलचे सगळे CCTV cameras हे चालू आहेत की नाही आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींचं प्रत्येक हॉस्पिटलने आम्हाला एक की बाबा everything, every data is clear, हे एकदा आपल्याला कळलं ना की सेफ्टी बेसिसवरती त्यातल्या त्यात काहीतरी आपण करतोय. ठीक आहे, कॅन्डल घेऊन काही होणार नाही आहे ह्याचं आता आपल्याला कळलंच आहे हे. सो it's better की ॲटलिस्ट तेवढं जेवढं आपल्या हातात आहे तेवढं मनसे थ्रू आम्ही सगळ्या महिलांनी हा पाऊल उचलला आहे की प्रत्येक हॉस्पिटल कॉलेजेसना भेट देऊन सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी काय ॲट the best करता येईल ते आम्ही स्टार्ट केलेलं आहे.
आमचे शहर अध्यक्ष संदीपदादा राणे यांच्या संकल्पनेतून बदलापूर, कोलकाता हे इथे या ज्या घटना घडलेल्या आहेत, लहान मुलींवर, महिलांवर जे अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात मीरा भाईंदरमध्ये सजगता यावी, जागरूकता यावी म्हणून आम्ही असं ठरवलं की प्रत्येक हॉस्पिटल्स, शाळा, क्लासेस, परत इतर जे आस्थापना आहे तिथे आमचं पत्रक दिले आम्ही, तुमच्याकडे CCTV camera आहेत की नाही, तुमच्याकडे येणाऱ्या फॅकल्टीजची नोंद आहे की नाही, KYC झालेली आहे की नाही, पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे की नाही, या संदर्भात आम्ही त्यांना पत्रक दिलेलं आहे. त्यांना 4 दिवसाचा अवधी दिलेला आहे. 4 दिवसानंतर आम्ही कठोरपणाने त्यांच्या विरोधात पावलं उचलणार आहोत आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स असतील ते पण आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्ही तुम्हाला मदत करू. दुसरं मला असं सांगायचं आहे की हे जे अत्याचार होतात, शिवाजी महाराजांच्या काळात हातपाय तोडले जायचे आणि चौरंगा केला जायचा. मला असं वाटतं आत्ताच्या ह्या माझ्या तरुणांनो, माझ्या लेकांनो, माझ्या बंधूंनो, तुम्ही मावळे व्हा, तुम्ही अशी दहशत फैलवा आपली स्वतःची की ह्या अशा अत्याचार करणाऱ्या नराधमांवर, अमानुषपणे बलात्कार करणाऱ्या नराधमांना तुडवा, असे तुडवा, त्यांना अशी अद्दल घडवा की एक दहशत निर्माण होईल असं मला वाटतं. आणि मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, सन्माननीय राज साहेबांना एकदा संधी द्या. हे असं म्हणजे इतकं काही हे चांगलं होईल, हे असं होणारच नाही याची आम्हाला खात्री आहे मनसे महिला सेनेला. धन्यवाद.
नाही, नक्की मला ह्या विषयावरती एक बोलायचं आहे. जेव्हा हे पीडित होतं, जेव्हा पीडित कुटुंब असं अगदी ते डिप्रेशनमध्ये खाली जातात, ते कुणाला सांगत नाही, पण अशा पीडितांसाठी मनसेचे दरवाजे उघडे असतील का?
मनसेचे दरवाजे एनी टाइम उघडे असेल. मी तर तुमच्या माध्यमातून सांगते, महाराष्ट्रातल्या सगळ्या मनसैनिकांना, महाराष्ट्र सैनिकांना, महाराष्ट्र सैनिकांच्या ऑफिसेसकडे तुम्ही जा, तुम्हाला नक्की 100% मदत मिळवण्यासाठी माझे सर्वजण तयार आहेत.
की आत्ता आपले जे शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर, तर त्यांनी GR काढून खूप दिवस झालेले आहेत, खूप वेळ लोटून गेलेला आहे. पण आत्ता आपले आयुक्त जे आहेत त्यांना आत्ता जाग आलेली आहे आणि त्यांनी आता नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की प्रत्येक शाळेमध्ये काउन्सिलिंग करणे आणि लहान मुलांना, मुलींना गुड टच बॅड टच याचे शिक्षण देणे. तर मी मनसेतर्फे त्यांना हे विचारायचंय मला की तुम्हाला इतक्या उशिरा जाग का आली? आतापर्यंत तुम्ही कुठे होतात? आणि आत्ता सध्या आपल्या मीरा भाईंदरमध्ये, काशी मीरामध्ये पण 2 मुलींवर ऑलरेडी अत्याचार झालेत आणि तिथे शिक्षकांनी मदत केली आहे. तर मग आयुक्तांची जबाबदारी काय? या शहरातील ज्या मुली आहेत, महिला आहेत, तर त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, तो कोण सोडवणार, त्याची जबाबदारी कोण घेणार, असा मी आयुक्तांना प्रश्न विचारतीये.
नक्कीच ताई, मी ह्या विषयावरती तुम्हाला एक विचारणा करतो की घोषणा फार होतात पण राबवलं जात नाही.
हो, नाही,
जर राबवलं होत नसेल तर मनसेतर्फे आक्रमक भूमिका आपली असेल?
हो, नक्कीच नक्कीच असणार. आणि मी तर म्हणते जर असा कोणी बलात्कारी असेल ना, त्याला आमच्या हवाली करा, त्याचा चौरंगा आम्ही महिलाच करू.
हा कुठच्याही ह्याच्यासाठी समस्येवरचा उपाय नाहीये. तुम्ही समोर या, तुमची ओळख लपवण्याचा पूर्णपणे प्रयत्न आमचा असेल आणि अशा ह्यांना आम्हाला काय करायचं हे आम्हाला माहिती आहे. पोलीस जर तिथे तुम्हाला सहकार्य करत नसेल, तुम्ही रात्री अपरात्री आमच्या महाराष्ट्र सैनिक, आमच्या महिला सेना, आमचे पुरुष वर्ग आहेत मनसेचे, त्यांच्याकडे तुम्ही बिनधास्तपणे जा. तुमची ओळख लपवण्याचं काम हे आमचं परस्पर असणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही न घाबरता सर्वप्रथम तुम्ही पुढे यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही काहीतरी त्यांच्यावरती ऍक्शन हे करू शकतो. आणि आमचं पाऊल पहिलं हे असेल, आम्ही पोलिसांच्या ताब्यात पहिलं नाही देणार. पहिलं जसं आमच्या ताईंनी सांगितलं त्याचं चौरंग करू, चौरंगपेक्षा आपण गई गुजरी हालत त्याची आम्ही करू, इतकं नक्की सांगू शकते मी.
म्हणजे एका शब्दात तुम्ही सांगू शकता, जिथे विषय गंभीर तिथे मनसे खंबीर.
मनसे खंबीर.
काय संदेश द्या?
नक्कीच मोबाईलमध्ये असे अनेक डिव्हाइस निघालेले आहेत, जेणेकरून की मुलींबद्दल आणि स्त्रियांवरती अत्याचार झाल्यानंतर ते त्या डिव्हाइसचा उपयोग करू शकतात आणि पोलीस स्टेशनपर्यंत आपली बातमी, आपल्यावरती काय परिस्थिती आहे ती सत्य परिस्थिती तुम्ही त्या डिव्हाइसद्वारे पोलीस स्टेशनला पोचवू शकता. तर मी असंच म्हणेन की या डिव्हाइसचा जास्तीत जास्त महिलांनी उपयोग करावा.
माझा हा एक अजून एक मत म्हणा किंवा एक आई म्हणून आईची भावनाही म्हणू शकता. आजच्या तारखेला जे काही घडतं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, निर्भया एक झालं, दोन झालं, तीन झालं, सेंचुरी मारायची आहे का महाराष्ट्रामध्ये? नाही ना. मग मुलींना सुद्धा पॅरेंट्सनी कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीने कसं वागायचं, काय आपल्या जवळ ठेवायचं, किती प्रोटेक्शन स्वतःसाठी करायचं, किती स्वतःला स्ट्रॉंग करायचंय. आज मी हे सांगू इच्छिते की आपले पॅरेंट्स भले किती लहान मुलगी असू दे किंवा मोठी मुलगी असू दे, तिने आपलं कसं संरक्षण करायचं ह्याची ट्रेनिंग द्या. आज डान्स क्लासची गरज नाहीये, आज कराटेची गरज आहे, आज मल्लखांबची गरज आहे, आज अशा गोष्टींची मुलींना खूप गरज आहे ज्याच्यामध्ये तुमच्या मुली स्ट्रॉंग होतील आणि स्वतःची मदत करून अजून चार जणांना आडवं पाडतील एवढ्या ताकदीने त्या मुलींना पुढं करा. हीच माझी इच्छा आहे आणि हे आजच्या पालकांनी करावं.
नमस्कार, मी सुनीता लोंढे. मला हे बोलायचं आहे की जसं आपण महिलांना आणि आपल्या मुलींना प्रशिक्षण द्यायला बोलतोय, कराटे क्लासेस, then काही अजून प्रशिक्षण आहे, त्यांना सुरक्षा कशी करावी, तसंच आपण आपल्या मुलांना सुद्धा, मुलगे पण आपले कुठे ना कुठे चुकतात, त्यांनाही प्रशिक्षणची गरज आहे, त्यांनाही त्यांची स्वतःची सेफ्टी करावी. आणि मेन तर मला एक बोलणं आहे की जे ते मोबाईल यूज करतात आहे, घरात ते काय बघतात आहे काय नाही, ते तुम्ही लक्ष द्या पॅरेंट्सने. मी पॅरेंट्सला बोलू इच्छुकते की तुम्ही आपल्या मुलांकडे लक्ष द्या, आपला मुलगी आपला मुलगा काय करतात आहे मोबाईलमध्ये, ते गेम खेळत आहे की काय अजून बघतात आहे आणि काय अभ्यास करतात की नाही, ते लक्ष द्या. मला एवढंच बोलायचं आहे.
नमस्कार, मी रत्ना मॉडल आणि बेसिकली मला हेच बोलायचं आहे की नाउडेज लाइक हमें सबको पता है कि बदलापुर में, कोलकाता में, not only in these places but many places जहाँ पे ये सारे केसेस हो रहे हैं, we have celebrated 78 years of independence, but still as of now अभी तक कोई ऐसा कड़क लॉ नहीं आया है जिसके वजह से कि जो रेपिस्ट है या जो भी कल्प्रिट्स है वो कुछ डरे हमसे, लोगों से कुछ गलत करने से डरे। तो definitely we need to take a very drastic step. It can be taken by the central government or the state government. They have to take a very, very, very strict action against this so that the culprits कोई भी ये चीज़ करने से पहले दो बार सोचे, and that has to be implemented at the earliest. Thank.